नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि उपयोगी विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे माइंडफुल मेडिटेशन, म्हणजेच जागरूकतेची ध्यान साधना. आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपलं मन सतत भूतकाळामध्ये किंवा भविष्यात अडकलेलं असतं. कधी चिंता, कधी ताण, कधी अस्वस्थता. पण खरी शांतता असते या क्षणामध्ये. म्हणूनच आज आपण समजून घेणार आहोत माइंडफुल मेडिटेशन म्हणजे नेमकं काय, ते कसं काम करतं आणि या माइंडफुल मेडिटेशनचे शारीरिक आणि मानसिक फायदे कोणते आहेत. चला तर मग या शांत प्रवासाला आपण सुरुवात करूया. आता बघूया माइंडफुल मेडिटेशन म्हणजे नेमकं काय. माइंडफुल मेडिटेशन म्हणजे या क्षणी कोणताही न्याय न करता पूर्ण जागरूकतेनं उपस्थित राहणं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर तुमचं पूर्ण लक्ष आत्ता काय चालू आहे यावर ठेवणं. तुमचा श्वास, तुमचं शरीर, तुमचे विचार आणि तुमच्या भावना यामध्ये आपण विचार थांबवण्याचा प्रयत्न करत नाही, तर विचारांना पाहण्याची सवय लावतो. जसं एखादा माणूस रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्या पाहतो, तो गाड्यांमध्ये बसत नाही, फक्त पाहतो. तसंच आपण आपल्या मनात येणारे विचार पाहत असतो, त्यात अडकत नाही. ही साधना आपल्याला शिकवते, मी विचार नाही, मी विचार पाहणारा आहे. यामुळे मन हळूहळू शांत होऊ लागतं आणि आपण अधिक स्थिर, जागरूक आणि संतुलित बनत जातो. आता बघूया माइंडफुल मेडिटेशन कसं काम करतं. आपला मेंदू सतत दोन मोडमध्ये काम करत असतो. एक म्हणजे ऑटो पायलट मोड, जिथं आपण सवयीने प्रतिक्रिया देतो. राग, भीती, ताण आपण लगेच व्यक्त होतो. दुसरा म्हणजे जागरूक मोड, जिथे आपण थांबतो, विचार करतो आणि मग प्रतिसाद देतो. माइंडफुल मेडिटेशन आपल्याला हा जागरूक मोड मजबूत करायला शिकवतं.
श्वासावर लक्ष केंद्रित केल्यामुळं मेंदूचा तणाव निर्माण करणारा भाग शांत होतो आणि शांतता निर्माण करणारा भाग सक्रिय होतो. यामुळे काय होतं, आपली निर्णय क्षमता सुधारते आणि भावनांवर नियंत्रण वाढतं. आता या माइंडफुल मेडिटेशनचे मानसिक फायदे कोणते आहेत ते बघूया. ताण आणि चिंता कमी होते. जेव्हा आपण श्वासावर लक्ष देतो तेव्हा मेंदूला संदेश जातो, मी सुरक्षित आहे. यामुळे ताण निर्माण करणारे हार्मोन्स कमी होतात आणि मन शांत होतं. दुसरा मानसिक फायदा असा होतो की आपली एकाग्रता वाढते. दररोज काही मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित केल्यामुळं मेंदूची लक्ष देण्याची क्षमता वाढते. विद्यार्थी, डॉक्टर, शिक्षक, योगशिक्षक सगळ्यांसाठी हे माइंडफुल मेडिटेशन खूप उपयोगी ठरतं. आणि तिसरा फायदा मिळतो तो म्हणजे मानसिक संतुलन मिळतं. राग आला, दुःख आलं, भीती वाटली तर लगेच प्रतिक्रिया न देता आपण त्या भावनांना पाहायला शिकतो. यामुळे होतं काय की नातेसंबंध सुधारतात आणि निर्णय अधिक शहाणपणाचे होतात. चौथा मानसिक फायदा असा होतो की आत्मजाणीव वाढते. आपण स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखू लागतो. आपल्या सवयी, आपले ट्रिगर्स, आपल्या मर्यादा काय आहेत हे आपल्या लक्षात यायला लागतं. यामुळे स्वतःमध्ये सकारात्मक बदल आपल्याला घडवता येतात. आता या माइंडफुल मेडिटेशनचे शारीरिक फायदे काय आहेत ते बघूया. आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं. शांत श्वासामुळे हृदयाची गती कमी होते. यामुळे रक्तदाबावर सकारात्मक परिणाम होतो. दुसरा शारीरिक फायदा असा होतो की आपली झोप सुधारते. आपलं मन शांत झालं की झोप लवकर येते आणि झोप अधिक खोल म्हणजे गाढ झोप आपल्याला लागते. तिसरा शारीरिक फायदा या माइंडफुल मेडिटेशनचा असा होतो की आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ताण कमी झाला की शरीराची रोगप्रतिकारक शक्ती अधिक प्रभावीपणे काम करते. आणि चौथा फायदा असा होतो की वेदना सहन करण्याची क्षमता वाढते. माइंडफुल मेडिटेशन आपल्याला वेदनांकडे पाहण्याची दृष्टी बदलायला शिकवतं. वेदना असल्या तरी त्यामुळे होणारा मानसिक त्रास कमी होतो. आणि पाचवा शारीरिक फायदा या माइंडफुल मेडिटेशनचा असा होतो की हार्मोनल इम्बॅलन्स दूर होतं, म्हणजेच हार्मोनल संतुलन सुधारतं.
नियमित साधनेमुळे तणावाशी संबंधित हार्मोन्स कमी होतात आणि शरीर अधिक संतुलित राहतं. हे माइंडफुल मेडिटेशन आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसं वापरायचं बरं? माइंडफुल मेडिटेशन म्हणजे फक्त डोळे बंद करून बसणं नाही. तुम्ही तुम्ही चालताना पाय जमिनीला कसे टेकतात ते बघा. तुम्ही खाताना घासाची चव, वास कसा जाणवतो ते बघा. तुम्ही कोणाशी बोलताना पूर्ण लक्ष त्या व्यक्तीकडे ठेवा. हे सगळं म्हणजेच काय, तर माइंडफुल जीवन. लक्षात ठेवा, माइंडफुल मेडिटेशन म्हणजे आयुष्य पळत न जगता ते जागरूकपणे जगणं. दररोज फक्त दहा मिनिट स्वतःसाठी द्या आणि हळूहळू तुमच्या मनात, शरीरात आणि आयुष्यात होणारे बदल अनुभवा. पुढच्या भागात माइंडफुल मेडिटेशन कसं करायचं ते आपण बघूया. हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच उपयुक्त माहितीसाठी या चॅनलला फॉलो करा.